प्रथम मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योगाकरोतं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलि प्रणतोऽस्मि. आंतरराष्ट्रीय योगा दिवस. भारतामध्ये महर्षी पतंजली यांना योगाचे जनक मानलं जातं. जगभरातील लोक आज अजूनही योग साधना करीत आहे. तसा योगाचा उगम हा भारतातूनच झालेला आहे. वैदिक शास्त्रामध्ये आपल्याला योगाचे महत्त्व वाचायला मिळतं. योग हा संस्कृत शब्द आहे. युजपासून हा शब्द आलेला आहे. युज शब्दाचा अर्थ आहे आत्म्याचे वैश्विक चेतनेशी मिलन. आपल्या देशामध्ये हजारो वर्षापासून विविध आसनाद्वारे हा योग केला जातो. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये आंतरराष्ट्रीय संयु संयुक्त राष्ट्रसभेमध्ये मुद्दा मांडला आणि त्या त्याला मान्यता मिळाली. त्यामुळे हा योगा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य करण्यात आला आणि संपूर्ण जगामध्ये हा योगा दिवस एकवीस जून हा मानला जातो. पण हा एकवीस जूनच दिवस का निवडला गेला? तर हा सर्वात मोठा दिवस आहे आणि पृथ्वीच्या उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असून त्याला काही ठिकाणी ग्रीष्म संक्रांत असंही म्हणतात. या ग्रीष्म संक्रांतीनंतर सूर्याची स्थिती दक्षिणायनकडे जाते. सूर्याचा दक्षिणेकडे जाण्याचा काळ हा आध्यात्मिक दृष्टीने फार महत्त्वाचा मानला जातो. आध्यात्मिक सिद्धी आध्यात्मिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी हा खूप फायदेशीर होतो. योगामुळे काय उपयोग होतो? तर शारीरिक लवचिकता वाढते, आरोग्य चांगलं राहतं, ध्यानातही मग्न राहू शकतो, त्या योगे मानसिक ताण कमी होतो. माणसाला जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन प्रदान करण्याला योग साधना मदत करत असते. Sound mind in healthy body ही अध्यात्मशक्तीचे हे सर्व महत्त्व जगातील लोकांना आता समजलेलं आहे आणि जगातील सर्व लोकांना या योगा योगामुळे एकत्र बांधून ठेवलं गेलेलं आहे. आपणही सर्वजणी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योगाला प्राधान्य देऊया, नियमित व्यायाम करूया आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाचे स्वागत करूया, महत्त्व जाणूया. योग ध्वजा लहराते चलो, योग की गंगा बहाते चलो.
ना.
आता या आज या ठिकाणी सुशीला दिदी, सिंधुताई, अर्चनाताई यांच्या विशेष सौजन्याने आपण हा योग दिवस साजरा करत आहोत. त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे आपल्याला हा योग दिवसाचा लाभ मिळतो आहे आणि सर्वजण आपण याचा आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चांगला उपयोग करून घेऊ. त्यांना धन्यवाद. माझ्या सर्व मैत्रिणींना धन्यवाद.